मी रेश्मा. मी एक गृहिणी आहे. तशी मी एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आले होते, परंतु माझा सांभाळ मात्र राणीप्रमाणे झाला. म्हणजे माझ्या आईवडिलांनी मला कोणत्या गोष्टीची कमी नाही केली आणि मला ज्या हव्या त्या गोष्टी देतात. पुढे माझ्या लग्नाच्या वेळेस देखील त्यांनी कर्ज काढून घरची जमीन विकून माझं लग्न अगदी थाटात केलं होतं. कारण मी त्यांना एकुलती एक होती. माझा भाऊ नव्हता आणि मलाही त्यांची खूप काळजी वाटायची, कारण माझ्याशिवाय त्यांना बघणारही कोणी नव्हतं. मला असं वाटायचं की मी लग्न केल्यानंतर त्यांना कोण बघणार आणि मी म्हणायचे की मी जर लग्न करीन तर मी तुमच्यासोबतच राहीन, असा मुलगा माझ्यासाठी पहा. परंतु माझ्या घरच्यांनी माझं कधी ऐकलं नाही. माझ्यासाठी रवी नावाचा एक मुलगा त्यांनी पसंत केला होता. हा एक I T कंपनीमध्ये कामाला होता. त्याला महिन्यासाठी दोन लाख पगार होता आणि तो दिसायलाही बऱ्यापैकी सुंदर होता. म्हणून माझ्या घरच्यांनी माझं लग्न रवीसोबत लावून दिलं. मीही रवीवरती खूप जीव लावायचे. परंतु ही गोष्ट दोन वर्षाची आहे. मी नुकतीच रवीसोबत लग्न करून सासरी आल्यानंतर मी पाहिले की रवी टू बी एच के फ्लॅटमध्ये राहतो. तो फ्लॅट स्वतःचा स्वतःचा आहे आणि तिथे दुसरे कोणी राहत नाही. मी त्याला विचारले, तुझे आई वडील कुठे राहतात? तर तो म्हणाला, ते दोघेही गावी राहतात. मी कामानिमित्त येथे राहतो आणि हा फ्लॅट मी स्वतः विकत घेतला आहे. त्यामुळे आता आपण दोघेही येथे राहूया. म्हणून आता नेहमीसारखे चालू झाले. मी रोज सकाळी लवकर उठून रवीला डबा वगैरे करून द्यायचे आणि तो कामाला जायचा. मी दिवसभर घरी असायचे. मला करमत नसायचे म्हणून मी शेजारी असणाऱ्या बायकांसोबत बोलत बसायचे. रवी घरी आल्यानंतर आम्ही दोघेजण बाहेर फिरायला जायचो. असं सुरुवातीचे सहा महिने चालू झालं. त्यानंतर हळूहळू पुन्हा रवीने वेळ द्यायचा कमी केला. रवी आता वेगळाच वागू लागला होता. नक्कीच त्याच्या आयुष्यामध्ये दुसरं कोणीतरी आल्यासारखं मला वाटत होतं. मला अशी शंका होतीच, परंतु मी त्याला कधी बोलून दाखवली नाही. माहेरची आठवण येते की नाही? आपले लग्न झाल्यापासून सहा महिने झाले, तू एकदाही गावी गेली नाहीस. तेवढ्यात तुम्ही म्हणाले, अहो मला सुद्धा खूप जावं वाटतं, परंतु तुमच्या जेवणाची खूप तारांबळ होते आणि तुम्हाला डबा वगैरे कोण देणार, त्यामुळे मी जात नाही. रवी म्हणाला, माझा एवढा विचार करू नकोस, चल मी आजच तुला माहेरी सोडून येतो. चांगले तुला वाटेल तेवढे दिवस राहा आणि मी नंतर मला फोन कर, मी तुला घेऊन येईन. मीही तयार झाली आणि गाडीवरती बसले. रवी मला चटकन गाडीवरून माझ्या आईकडे सोडून आला. माझी आई वडिलांकडे मी गेल्यानंतर मला खूप आनंद झाला.
आणि मी घरी गेल्यानंतर माझी आई म्हणाली, तू अशी न सांगता कशी आलीस? माझे वडीलही म्हणाले, सर्व ठीक आहे ना? काही भांडण वगैरे तर झाली नाहीत ना? मी म्हणाले, तसं काही नाही. उलट तेच म्हणाले की तू इतके दिवस राहिलीस, तुला आठवण येते की नाही? तू चार पाच दिवस राहून ये, असं म्हणून त्यांनी मला इथे आणून सोडलं. तेवढ्यात आई म्हणाली, अगं मुली, तसं नसतं. तू कुठेतरी काहीतरी चुकली असशील किंवा त्यांना तुझ्यासोबत राहू वाटत नसेल, असं काहीतरी असेल, कारण की ते स्वतःहून तुला आणून सोडतात. त्याच्यामागे काहीतरी कारण असावं. बघ, तू विचार कर, असं आईने म्हटल्यानंतर माझ्या मनामध्ये एक वेगळाच विचार येऊ लागले. आणि मी विचार केला की रवी सो माझ्यासोबत खूपच वेगळं वागत आहे आणि मला वेळही देत नाही, खूप कामामध्ये व्यस्त असतो. मग मला माहेरी सोडून नेमकं त्याला काय करायचं आहे हे पाहण्यासाठी मी पुन्हा माघारी जाण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवशी एस टीला बसले आणि माघारी जा माझ्या नवऱ्याकडे गेले. मी दार वाजवणार तेवढ्यात नवऱ्याने दार उघडलं. मी विचारलं, अहो तुम्ही काय करताय? कामावरती गेले नाही का? तेवढ्यात रवी म्हणाला, पण तू माघारी कशी आलीस? तुला तर म्हटलं होतं ना की सात आठ दिवस राह, मला फोन न करता कशी आलीस? त्याला काय करावे हेच कळेना आणि तेवढ्यात आतून कसला तरी आवाज आला, रवी कोण आहे? मी खूपच घाबरले. मला कळेना काय करावे. मी धाडकन आत गेले आणि रवी म्हणाले, कोण आहे? मला पाहू द्या. आणि मी पाहिलं तर माझ्या बेडरूममध्ये एक मुलगी कपडे नसलेल्या अवस्थेत पडली होती. आणि तिने मला पाहिल्यानंतर ती म्हणाली, रवी ही कोण आहे? मी म्हणाले, मी रवीची बायको आहे आणि तू इथे काय करतेस? तुझा आणि त्यांचा काय संबंध आहे? तेवढ्यात ती म्हणाली, अगं तूच का ती तिच्यासाठी फक्त घरातील कामं करण्यासाठी लग्न केलं आहे. अगं खरं प्रेम तर रवीचं माझ्यावरतीच आहे. आणि तिने जे बोलले ते मलाही खरं वाटू लागलं, कारण हल्ली रवीही माझ्याशी खूप वेगळाच वागत होता आणि म्हणूनच मीही त्याच्यावरती खूप रागराग केला. मी त्याला म्हणाले, मला इथे राहायचं नाही, मला तुमच्यासोबत संसार करायचा नाही, मला घटस्फोट हवा आहे. त्यानंतर लगेच रवी म्हणाला, त्या मुलीला जाण्यासाठी सांगितलं आणि मला म्हणाला, माझं ऐक. रवीने मला सर्व गोष्टी समजावून सांगितली. रवी म्हणू लागला, ती मुलगी नाही, ती माझी बॉस आहे आणि मला जर चांगलं काम करायचं असेल तर काही गरजा मलाही तिच्या पाहाव्या लागतात, म्हणूनच तिने माझ्यासोबत या गोष्टी केल्या आहेत. मलाही रवीने सांगितलेलं पटलं होतं, परंतु रवीला म्हणाले, जर ती तुमची बॉस आहे तर ती असं कसं करू शकते? तुम्ही तिच्या विरोधात तक्रार का नाही करत? तेवढ्यात तो म्हणाला, अगोदर तक्रार केली तर कामावरून निघावं लागेल आणि आपलं सर्व गोष्टी कशा चालणार, म्हणून मी काहीच बोललो नाही. मला माफ कर, इथून पुढे मी असं कधीच वागणार नाही, असं म्हणून माझ्या नवऱ्याने माझी माफी मागितली.
त्यानंतर मी त्याला माफ करण्याचा विचार केला, कारण पहिली चुकी कोणीही माफ करतो. मी अजून एक त्याला संधी देण्याचा प्रयत्न केला आणि मग तिथेच रवीला मिठी मारली आणि माझ्या गालावरती रवीने चुंबन घेतलं. माझे ओठ चावू लागला. मी तेवढ्यात रवीला म्हणाले, हे काय करताय, थांबा. तेवढ्यात रवी म्हणाला, मला आता काहीच कळत नाहीये. असं म्हणून रवीने माझ्या अंगावरची साडी काढण्याचा प्रयत्न केला आणि मला हाताला धरून आतमध्ये घेऊन गेला. आतमध्ये नेल्यानंतर त्याने मला बेडवरती ढकलून दिले आणि नंतर मागून माझं वर करून जोराने माझी मारू लागला. मी रवीला म्हणू लागले, अहो हळू, खूप दुखत आहे, तुम्ही हळू करा ना. तरीही रवी काही ऐकत नव्हता. तो खूपच रागाने माझे केस पकडून मला मागून त्या जागी जोरजोराने मारू लागला. कसला तरी आवाजही येत होता. मी ओरडू लागले, तुम्ही मला सोडा, तुम्ही खूपच वेगळे वागत आहात. तेवढ्यात रवी म्हणाला, नाही, थोडा वेळ, तसेही मला काहीच कळेना. मी म्हणाले, नको आता नको, पण संध्याकाळी पाहू. तेवढ्यात रवी पुन्हा जोरजोराने करू लागला आणि माझं पूर्ण अंग त्याने लाल केलं होतं आणि माझे ओठ सुजवले होते. मला काहीच समजेना, धड सोडताही येईना. काही वेळ पुन्हा जोरजोराने रवीने चालू केलं आणि नंतर एकदम तो शांत झाला आणि मलाही पूर्ण त्याने भिजवून टाकले. त्यानंतर मी गुपचूप बाजूला बाथरूममध्ये जाऊन आंघोळ केली. रवी मात्र माझ्यावरती रागात होता, कारण त्यांनी जे काही माझ्यासोबत बोलला होता त्या सर्व गोष्टीही चुकीच्या होत्या हे मला दोन महिन्यानंतर समजले. ज्या वेळेला मी माझ्या गावी जाण्यासाठी निर्णय घेतला त्यावेळेस मी रवीला म्हणाले होते, तुम्ही माझ्यासोबत चला, परंतु तो माझ्यासोबत येण्यासाठी नकार देत होता, कारण त्याला त्या मुलीसोबत पुन्हा बाहेर फिरायला जायचे होतं. आणि या सर्व गोष्टी मी त्याच्या व्हॉट्सॲपमध्ये पाहिल्या होत्या. त्यामुळे मी आता कायमचं त्याच्यासोबत घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला होता. परंतु ही गोष्ट मी माझ्या आईवडिलांकडे जाऊन माझ्या आईवडिलांना सांगितले आणि तिथूनच सर्व काही तो निर्णय घेण्याचा विचार केला. परंतु आता मला दिवसही गेले होते आणि ही गोष्ट आई-वडिलांना समजली आणि त्यांनी मला सांगितले की आता आपण काय करू शकतो, वाटलं तर आपण त्याला समजावून सांगूयात. आणि आई-वडिलांनी हीच गोष्ट पोलिसांना सांगितली. पोलिसांनी रवीला समोर बोलावून घेतलं आणि सर्व गोष्टीची समज देऊन तो विषय तिथंच मिटवला. इथून पुढे रवीने कधीही अशा गोष्टी काही केल्या तर मी त्याला घटस्फोट देईन.
आणि माझ्या मुलाचा खर्च येईल त्याला द्यावा लागेल आणि सोबत मलाही त्याला पैसे द्यावे लागतील. अशा गोष्टी सर्व त्याच्याकडून लिहून घेतल्या आणि त्याच्या प्रॉपर्टीमधील अर्धा हिस्सा मला द्यावा लागेल. या सर्व गोष्टी अगोदर लिहिल्यानंतर रवी आता थोडासा शांत वागू लागला होता. तो माझ्यावरतीही प्रेम करत होता आणि इतर काही गोष्टी त्यांनी करायच्या बंद केल्या होत्या. माझ्यासोबत घडलेला हा प्रसंग होता. श्रीमंत नवरा पाहून माझ्या आईवडिलांनी माझं लग्न थाटात करून दिलं होतं, परंतु माझ्या वाटेला वेगळं चालू होतं. आणि नक्की हाच माझा अनुभव तुम्हाला कुठेतरी काहीतरी शिकवून जाईल. माझ्यासारख्या अशा कित्येक मुली आहेत की ज्या परिस्थितीतून जात आहेत, त्यांना मला एक सांगायचं आहे की आलेल्या परिस्थितीला तोंड देण्याची आपलीही ताकद हवी. बाकी तुम्ही समजूतदार आहात. धन्यवाद.